शिरोळ शहरात मटक्याचं जाळं घट्ट झालं आहे. मटका संपला असा कितीही दावा केला तरी शिरोळ शहरात मटक्याचं पीक जोमात आहे. शहरातील गल्लीबोळासह मध्यवर्ती ठिकाणी, विशेषतः वर्दळीच्या ठिकाणी मटका घेतला जातो हे समोर आले. त्याच्या जोडीला मोबाईलच्या माध्यमातून व्हॉट्सअपवरून मटका खेळ तेजीत आहे. मटका बुकी आणि मुख्य मालक सोडून गल्लीबोळातील पंटरांना अटक करून कारवाईचा फार्स पोलीस करतायत. पोलीस अवैध व्यवसायांना चाप लावल्याचा दावा करतात, मात्र मटक्याचे अड्डे बिनबोभाट सुरू आहेत. कारवाई झालीच तर दोन दिवसांनी दर वाढवून पुन्हा कार्यक्रम सुरू होतो. शहरातील गल्लीबोळात मटक्याची खोकी आहेत. ऑनलाईन पद्धतीनं मटका घेणाऱ्यांची संख्या वाढली आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातूनही मटका घेतला जातोय. गल्लीबोळात वसाहतीत चिठ्ठीवरून मटका सुरूच आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी अवैध धंद्याला चाप बसवण्याची मोहीम उघडली आहे. सर्व पोलीस ठाणे हद्दीतील अवैध व्यवसाय हद्दपार करण्याचे आदेश दिलेत. मात्र या आदेशाला शिरोळ पोलिसांनी केराची टोपली दाखवून अर्थपूर्ण घडामोडी करून खिसा गरम करत मटका व्यवसायांना अभय दिले. सर्वत्र मटका बंद असल्याचं सांगून कारवाई टाळली गेली. स्थानिक नागरिकांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मटका कार्यालय आता थेट गावातच उघडपणे सुरू असल्याचं निदर्शनास येत आहे. काही ठिकाणी चिठ्ठीऐवजी फोनवरच व्यवहार केले जात आहेत. विशेष म्हणजे या धंद्याचं केंद्र आता गावापासून दूर वस्तीमध्ये हलवण्यात आलं असून इथून सर्व व्यवहार चालवले जात आहेत. या गंभीर प्रकाराबाबत आमच्या शिरोळ प्रतिनिधी यांनी थेट पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला असता त्यांनी अवैध धंदे बंद ठेवण्याचे आदेश दिलेत असं सांगितलं, परंतु प्रत्यक्षात या आदेशाचं पालन होत नसल्याचं चित्र दिसतंय. हे धंदे पुन्हा सुरू करण्यात स्थानिक राजकीय हस्तक्षेप आणि पोलीस यंत्रणेतील दुर्लक्ष कितपत कारणीभूत आहे हे स्पष्ट होणं अत्यंत गरजेचं आहे. जर संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिलं नाही तर हा प्रकार अधिक भयानक रूप धारण करू शकतो. शिरोळ तालुक्यातील झालेल्या खुनाची घटना पाहता याला बरेचसे अवैध धंदे झालेल्या खुनास कारणीभूत आहेत असं म्हटलं जातं. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी दिवाण.